मित्र हो, राजकारणात यश अपयश आणि नशीब कमनशीब या दोन गोष्टी खूपच महत्त्वाच्या असतात आणि त्यामुळे हे राजकारणी ज्यावेळेला आपलं राजकारण करत असतात त्यावेळेला ते देखील क्रिकेटपटू असतील किंवा खेळाडू असतील, कलाकार असतील, यांच्यासारखे वेगवेगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवताना आपल्याला दिसतात. महाराष्ट्रात दोन नेते असे होते जे फार या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवायचे नाहीत किंवा ठेवत नाहीत. यापैकीचे एक होते स्वर्गीय shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे sharad pawar. 60 वर्ष ते देशाच्या राज्याच्या राजकारणात आहेत, पण ते असा एक विशिष्ट रंग, विशिष्ट गंध किंवा विशिष्ट झेंडा किंवा अशी कोणतीही गोष्ट किंवा आपला विशिष्ट पेहराव असं घेऊन ते काही राजकारण करत नाहीत. पण त्यांची दुसरी पिढी जी आहे म्हणजे अजित पवार यांनी आता आपला पक्ष हा गुलाबी रंगातच बुडवून काढायचं असं जणू काही ठरवल्यासारखं आपल्याला दिसतंय. काय आहे हे गुलाबी रंगाची भानगड? आणि अजितदादांसारखा इतका ज्याला आपण मॅचो मॅन म्हणू शकतो किंवा जो एक असा ताडफाड राजकारणी आहे, तो अचानक गुलाबी रंगाच्या नादाला का लागलाय किंवा त्या वाट्याला का गेलाय, हा प्रश्न अनेकांना येत्या काही दिवसांमध्ये पडणार आहे. काय आहे अजितदादा पवार आणि ही गुलाबी रंगाची भानगड, तेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, अजितदादा पवार म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एक जबरदस्त असा नेता की जो प्रशासनावर त्याची घट्ट मांड आहे, त्याचबरोबर शब्दांचा पक्का आहे आणि वेळेचा तर त्याहीपेक्षा पक्का आहे, असा नेता की जो एक डॅशिंग नेता म्हणून महाराष्ट्राला माहिती आहे. पण या डॅशिंग नेत्याचं हे डॅशिंग पण येणाऱ्या पुढच्या 100 दिवसांमध्ये आपल्याला गुलाबी रंगात न्हावून निघालेलं बघायला मिळणार आहे. त्याचं झालं असं की अजितदादा पवार यांनी या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एकाच रंगाचं जॅकेट हे 5 वेळा घातलं होतं. 21 दिवसांमध्ये 5 वेळा. आपण टाईम महाराष्ट्राने त्याच्यावर एक रीळ पण केलं होतं आणि या जॅकेटबद्दल खूपच चर्चा या अधिवेशन काळामध्ये या विधिमंडळाच्या परिसरात होताना दिसली. कारण अजितदादा पवारांचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांचं व्यक्तिमत्व हे जरी गुलाबी नसलं किंवा अगदी चॉकलेटी नसलं, ते एकदम असं रावडी राठोडसारखं असलं किंवा एकदम डॅशिंग असलं तरी अजितदादा हे आपल्या कपड्यांच्या बाबतीत, घड्याळांच्या बाबतीत आणि जनसंपर्काच्या बाबतीत खूपच चोखंदळ आहेत. याचं कारण असं आहे की ते जे कपडे घालतात ते त्यांना शोभतील असेच कपडे घालतात. आणि अजितदादा पवार यांच्याकडून जर तुम्हाला काही बघायचं असेल, समजून घ्यायचं असेल आणि तुमचं कुतूहल वाढवायचं असेल तर ते म्हणजे अजित पवार यांच्या मनगटावरचं मनगटी घड्याळ. सोमवारी बांधलेलं घड्याळ अजित पवार मंगळवारी बांधत नाहीत, ते दुसरं असतं. बुधवारी तिसरं असतं, गुरुवारी चौथं असतं. अशी त्यांच्याकडे अनेक घड्याळ आहेत आणि त्यांना घड्याळांचा छंद आहे. वेगवेगळी त्यांचे मित्रमंडळी त्यांना ज्या वेळेला भेट देण्याचा विचार करतात एखादी, तर त्या भेटीसाठी बऱ्याचदा ही अशी सगळी त्यांची स्नेही मंडळी आणि मित्रमंडळी मनगटी घड्याळांचाच विचार करतात आणि तेच त्यांना देतात. अजितदादांना सुद्धा तेच आवडतं. आता ज्या वेळेला अजितदादा पवार हे भाजपबरोबर गेले त्यावेळेला त्यांना, कारण भाजप हा पक्ष जरी जनमानसांमधला त्याचा काही जो काही लेखाजोखा असेल तो वेगळा आहे, पण त्या पक्षाचा जो काही ऑरा आणि त्याचा जो काही प्रेझेन्स आहे तो लॅपटॉपच्या स्क्रीनवर, डिजिटलच्या स्क्रीनवर आणि वर्तमानपत्रांमधल्या जाहिरातींमध्येच आपल्याला जास्त दिसतो. आणि याचं कारण काय, तर जर याचं कारण मी का सांगतोय तेही तुम्ही समजून घ्या. जर आपण महाराष्ट्र भाजपचा विचार केला तर महाराष्ट्र भाजपमध्ये या राज्यातले सगळे पक्ष एकवटलेले तुम्हाला दिसतील आणि त्यामुळे असली भाजप जो आहे तो आता अडगळीत पडलाय असंही आपल्याला दिसेल. तर अशा भाजपच्या वाटेला गेल्यानंतर आपल्याला एक इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी लागेल, आपल्याला एक ॲड कंपनी लागेल, एक कॅम्पेन कंपनी लागेल, एक डिझायनर लागेल. हे सगळं अजितदादांच्या डोक्यात होतं. जेव्हा ते तिथून फुटले, म्हणजे राष्ट्रवादीमधून ते बाजूला गेले आणि भाजपला मिळाले, त्यावेळेला त्यांच्या या संपूर्ण म्हणजे संयुक्त राष्ट्रवादीचं काम एक कंपनी बघत होती. नंतर त्या कंपनीने पुढे अजितदादांनाही सहकार्य केलं. ती कंपनी होती अनोखी. ही कंपनी हे सगळं कॅम्पेन करत होती, जाहिरातींच्या संदर्भातलं कंटेंट देत होती वगैरे सगळं काम सुरू होतं. पण या कंपनीच्या व्यतिरिक्त एक चांगली कंपनी आपल्याकडे असायला हवी किंवा एक चांगला मीडिया मॅनेजमेंट आपल्याकडे असायला हवं, चांगलं कॅम्पेन कॅरियर आपल्याकडे असायला हवं असं अजितदादांना वाटत होतं. आणि अजित पवारांचं एक वैशिष्ट्य आहे, ते खर्च करताना असं दात कोरून पोट भरत नाहीत. शक्यतो जितकं होईल तितकं काम केलेल्या माणसाचे पैसे बुडवत नाहीत. पण बऱ्याच वेळेला मी मीडिया मॅनेजमेंट करणारी कंपनी, सर्वे करणारी कंपनी, PR करणारी कंपनी इतकी कोटीची कोटी उड्डाणं घेऊन या नेत्यांकडे पोचत असतात की ज्याचं नाव ते. आता सध्या सगळ्याच पक्षांच्या कार्यालयांमध्ये आणि नेत्यांकडे या अशा मंडळींची गर्दी झालेली आहे. आम्ही तुम्हाला हे देऊ, मग तुमचा पक्ष इथे जाईल, मग तुम्ही असं कॅम्पेन केलं की तुमचा मुख्यमंत्री पण होऊ शकेल, असं काय काय सांगत असतात की ज्याचं नाव ते. तर अशा सगळ्या मंडळींना शरद पवारांकडे तर जागाच नाही आहे. म्हणजे ते म्हणतात हे सगळं बरं हे थोतांड आहे, हे पवारांनी कोणी छोट्या मोठ्या माणसाला नाही सांगितलं, तर याच्याबद्दलचं जी काही मतभिन्नता आहे ती पवारांनी थेट प्रशांत किशोर यांनाच बोलून दाखवली. ते असं एकदा एका भेटीत प्रशांत किशोरांना म्हणाले की प्रशांत, ये तुम्हारी जो कोई बातें हैं ये मुझे राज नहीं आते, मुझे पसंद नहीं है. हाँ, तुम तुम्हारा काम करो, हम हमारा काम करते रहेंगे.
म्हणजे विचार करा की प्रशांत किशोरांना सुद्धा खडे बोल सुनवायला थोरले पवार मागे पुढे पाहत नाहीत. मग त्यांच्या पुतण्याला जर एखाद्या अशा कंपनीचा आधार घ्यायचा होता तर ती कंपनी कोणती होती? तर त्या कंपनीने आत्ता काम सुरू केलेलं आहे. त्या कंपनीचं नाव आहे डिझाईन बॉक्स. नरेश अरोरा म्हणून उत्तरेकडचे गृहस्थ आहेत. दिल्लीमध्ये बराच वेळ ते काम करत असतात, त्याचप्रमाणे ते नॉर्थकडच्या काही राज्यांमध्ये काम करत असतात आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळात ते मुंबईत आले त्यावेळेला त्यांचा एक स्नेही मला त्यांच्याशी भेटवणार होता. दुर्दैवाने ती भेट झाली नाही, पण त्याच वेळेला त्याच दिवशी त्यांनी अजितदादा पवार यांना आपण काय करू शकतो या गोष्टी सांगितल्या. आणि नरेश अरोरा यांच्या डोक्यातून आलेली ही कल्पना आहे की येणारं राष्ट्रवादीचं कॅम्पेन हे गुलाबी रंगात न्हावून निघालेलं असेल. मग होर्डिंग्स गुलाबी असतील, फ्लेक्स गुलाबी असतील, इतकंच काय पण अजितदादा पवार यांचे जॅकेट जे आहेत ते देखील गुलाबी रंगाच्या वेगवेगळ्या छटांमधले असतील. तर आता हे गुलाबी रंगाचं भानगड काय आहे? तर बघा, मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांनी लागोपाठ सत्ता काबीज केली. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं योगदान हे महिला मतदारांचं होतं आणि या महिला मतदारांसाठी त्यांनी मेरी लाडली बहना ही किंवा लाडली बहना ही एक योजना आणली होती. आता eknath shinde, फडणवीस आणि पवारांनी त्याच योजनेची रिप्लिका राज्यात करायची ठरवली आहे. त्याला धोधो प्रतिसाद मिळालेला आहे. तर महिलांचं जे काही पाठबळ आहे किंवा महिलांचा जो पाठिंबा आहे तो जर राजकारण्यांना मिळाला तर त्याचा खूप मोठा फरक पडतो, हे आता एव्हाना राजकारण्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि मग महिलांचा रंग कोणता आहे तर तो गुलाबी रंग आहे. आणि याचसाठी हे आता करायचं ठरलेलं आहे की महिला वर्गाला, महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी जे राजकारणातले हिरवे, निळे, पिवळे, भगवे रंग जे आहेत ते बाजूला टाकून हा एक नवा रंग राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांनी आणायचा ठरवलेला आहे. आणि त्यानुसार आता अजितदादा पवार यांनी एक डझन, अर्ध दीड डझन जॅकेट्स ही वेगवेगळ्या रंगाची शिवून घेतलेली आहेत. आता या जॅकेटवर आम्हा पत्रकारांचं लक्ष पडलं नाही तरच नवल. पुण्यातल्या आमच्या काही सहकाऱ्यांनी अजितदादांना या विषयावर छेडलंच. अजितदादा काय म्हणतायत बघा.
दादा, तुमच्या पिंक जॅकेटची सध्या चर्चा आहे, सगळ्या कार्यक्रमांमध्ये सुद्धा पिंक कलर असं वापरला जातो.
तुला काही त्रास होतोय?
नाही, नाही, पण मग काय नेमकं चांगलं काय हा बदल नेमका काय?
चांगला वाटला. गुलाबी रंग.
मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. तू जसा आज हिरवा शर्ट घालून आला, मी विचारलं का तू हिरवा का घातला? त्यांनी वेगवेगळे शर्ट घातलेले आहेत.
नाही, पण एकदम.
मला काय घालायचं तो माझा अधिकार नाही का? मी माझ्या पैशाने घालतो ना, तुमच्या कोणाच्या पैशाने घालत नाही ना. आणि जे साधारण कॉमन मॅन घालतो तशाच पद्धतीने घालतो. असं काहीतरी वेगळं म्हणजे असं डार्क काहीतरी वेगळं केलेलं आहे, कुणी लोकच करत नाही असं काहीतरी केलेलं आहे, असं तर काही केलं नाही. माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मला जे योग्य वाटतं ते मी करत असतो.
आता आपण पाहिलं की अजितदादा काय म्हणाले आणि म्हणून मी म्हटलं ना की अजितदादा यांच्यासारखा किंवा अजित पवार यांच्यासारखा जो ताडफाड नेता आहे तो सुद्धा आता गुलाबी रंगाच्या आधाराला गेलेला आहे. आता राजस्थान आणि कर्नाटकमध्ये नरेश अरोरा यांचं कॅम्पेन सक्सेसफुल झालंय. महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये अजित पवार यांना फारसं यश मिळालं नाही. एक सुनील तटकरेंची जागा सोडली तर त्यांच्या घड्याळाचे काटे फारसे वेगाने फिरलेच नाहीत. पण आत्ता येणारी विधानसभा मात्र त्यांना अगदी डंके के चोट पे जिंकावी लागणार आहे. आणि जर तसं झालं नाही तर आधीच भाजपमधून अजित पवारांच्या विरोधात एक सूर निघायला सुरुवात झालेली आहे. आता जर विधानसभेला कामगिरी चांगली झाली नाही तर मात्र अजितदादा पवार यांच्या पक्षाचं आणि त्यांचं राजकीय भवितव्य हे धोक्यात येऊ शकेल. आता एक दुसरी चर्चा पण अशी सुरू आहे की अजितदादा पवार हे यू टर्न मारून परत जातील, ते पुन्हा पवारांना जाऊन मिळतील. आता ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या काळाच्या ओघात स्पष्ट होतीलच. पण मग आता हेच अजित पवार समजा राजकारणात काही होऊ शकतं, सकाळचा माणूस संध्याकाळी कुठेही असू शकतो आणि आज रात्री झोपलेला माणूस दुसऱ्या दिवशी सकाळी कुठल्याही पक्षात जाऊ शकतो. त्यामुळे समजा अजितदादा पवार हे राष्ट्रवादीचा हा सगळा बोजा विस्तारा घेऊन पुन्हा पवारांकडे गेले तर तो गुलाबी रंग असणार का, हा देखील एक प्रश्न आहे. आणि मग नरेश अरोरा कुठे असणार आहेत, की मग नरेश अरोरांना आरारा करत बसावं लागणार आहे, हा देखील एक महाराष्ट्राच्या राजकारणाला पडलेला प्रश्न आहे. अजितदादा पवार यांच्यासारख्या डॅशिंग नेत्याचं कॅम्पेन गुलाबी रंगात करणं हेच एक वेगळं धाडस आहे. नरेश अरोरा यांनी राजस्थान आणि कर्नाटकमध्ये केलेली कामगिरी आणि त्यांना महाराष्ट्रात करायची कामगिरी या तिन्ही गोष्टी वेगळ्या वेगळ्या ठरू शकतात. कारण कर्नाटकची टेस्ट वेगळी आहे, राजस्थानची टेस्ट वेगळी आहे. महाराष्ट्र राजकारण असो किंवा कोणतंही क्षेत्र, त्याच्याकडे बघण्याची महाराष्ट्राची दृष्टी ही इतर संपूर्ण देशापेक्षा अधिक वेगळी आहे आणि त्यामुळे दिल्लीच्या दरबारी महाराष्ट्राचा एक वेगळा दरारा आणि दबदबा पण आहे. आता हाच दबदबा या गुलाबी रंगामध्ये अजित पवार राखू शकणार आहेत का, हाच खरा प्रश्न आहे. आपल्याला काय वाटतं, अजित पवारांचं हे नवं गुलाबी रंगातलं कॅम्पेन त्यांना सत्तेतलं गुलाबी यश देऊ शकणार आहे का? अजितदादा पवार यांच्यासारख्या डॅशिंग डायनॅमिक नेत्याला गुलाबी रंगातलं कॅम्पेन करायला सांगणारा डिझाईन बॉक्स हा त्यांना बॉक्समध्येच घालणार नाही ना? आपण आपलं मत आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा. आपण व्यक्त केलेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही वेगळ्या धाटणीचे वेगळे मुद्दे, वेगळे विषय घेऊन आणि त्यावरचे व्हिडिओ घेऊन आम्ही आपल्याकडे येत राहू. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा बाळगतो. जर तो आवडला असेल तर तुम्ही तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि हो मित्र हो, मी राष्ट्रवादी जॉईन केलेलं नाही आहे, जरी मी गुलाबी शर्ट घातलाय तरी. त्यामुळे तुम्ही टाईम महाराष्ट्राचा व्हिडिओ लाईक केला नसेल तर टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा, कारण टाईम महाराष्ट्र हे पूर्णपणे निष्पक्ष आहे, निर्भीड आहे, थेट आहे, अचूक आहे आणि बिनधास्त आहे. धन्यवाद.